मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जळगाव जामोदच्या आणि संग्रामपूर तालुक्यातील या पूरग्रस्तांसाठी शासनाकडून आलेल्या कोट्यवधी रुपयाच्या मदत निधीमध्ये जो काही घोळ झाला त्याचा प्राथमिक दर्शनी आकडा हा जवळपास साडेतीन कोटीपर्यंतचा आहे, अशी माहिती जळगावमध्ये चर्चेत आहे. म्हणजे साडेतीन कोटी रुपये हे पात्र लाभार्थ्यांना मिळालेच नाहीत, ते मिळाले दुसऱ्यांनाच. आणि त्यातही अशी परिस्थिती आहे मंडळी की ज्यांच्याकडे सातबारा नाही, म्हणजे ज्यांच्याकडे शेतीच नाही, आणि शेतीच नाही म्हणजे मग पावसाचं पाणी पुराचं पाणी गेलं कसं? अशी परिस्थिती असताना जे काही महाभाग आणि ज्या कोणी हे काम केलं ते अजूनही मोकळे आहेत, मोकळे आहेत, काहीच झालेलं नाही. निवडक काही दोन तीन वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या आणि त्या बातमीवरून त्या बातम्यानंतर आता थांबवल्या जातील. संबंधित पत्रकारांशी गाठीभेटी सुरू झाल्या. तुम्ही कशाला टेन्शन घेता, जे काही झालं ते होऊ द्या, आम्ही शेतकऱ्यांनाच फायदा केला, शेतकऱ्यांचा फायदा केला, आता तुमचं काय म्हणणं आहे, तुमचा काही फायदा झाला पाहिजे असं वाटते का, तर हे थांबवा. अशा पद्धतीची दिलजमाई सुद्धा आता सुरू होणार आहे. म्हणजे शासनाच्या तिजोरीतून आणलेले पैसे जे काही कोट्यावधी रुपये आणले असतील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी, म्हणजे शासनाची तिजोरी म्हणजे कोण्या आमदाराच्या आजोबा पंजोबाची प्रॉपर्टी नसते, कुण्या खासदाराच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या, देशाच्या पंतप्रधानाच्याही पंजोबाची ती प्रॉपर्टी नसते, ती मालमत्ता असते तुमच्या माझ्यासारख्यांची. की आम्ही एखादी आगपेटी जरी घेतली ना तर त्यावर आम्हाला टॅक्स द्यावा लागतो. जे काही आम्ही घराबाहेर पाव ठेवल्यानंतर जे काही हालचाली करत असू, तुमच्या गाडीला किक मारल्यावर ते चालू जर झाली नाही तर त्यात पेट्रोल टाकावं लागते, पेट्रोल टाकायला गेले म्हणजे तुम्हाला टॅक्स द्यावा लागतो. कोणा हॉटेलवर तुम्ही चहा जरी प्यायला गेले तर तो एक रुपयाचा चहा तुम्हाला सात रुपयापर्यंत झालेला आहे आज, दोन घोट चहा, यामध्ये सुद्धा आपल्याला टॅक्स द्यावा लागते. आणि अशी आपल्या टॅक्सची रक्कम पावलो गणित आपल्याला टॅक्स भरावा लागते. टॅक्सची करोडो रुपयाची रक्कम दररोज शासकीय तिजोरीत जमा होते आणि जमा झालेली ही रक्कम देशाच्या विकासासाठी खर्च करावी असा नियम आहे.
मग त्याच्यात कधी कधी हे असे संकट येतात, नैसर्गिक अस्मानी सुलतानी. या अस्मानी सुलतानी संकटाला सुद्धा त्याच्यातून आधार भेटला पाहिजे, भेटलं पाहिजे, संबंधित शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे. खरंच त्यांचं खूप नुकसान झालं, दिलासा दिला गेला पाहिजे. म्हणूनही त्या निधीचा कधी कधी वापर केला जाते, बऱ्याच वेळा केला जाते. मग रेल्वे रुळावून घसरली, एखाद्या एस टीच्या ड्रायव्हरनं मद्यपान करून गाडी चालवली, ते जी पडली त्याच्यात काही दहा पाच लोक दगावले, त्यांच्या नातलगांना. कुठं एखाद्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने एखादा पूल बांधता बांधता तो पडला आणि त्याच्या खाली दोन चार लोक वारले मेले, तर त्यांच्या नातलगांना. अशा विविध ठिकाणी हा आपला खर्च केला जाते. तर तसाच हा खर्च आपल्या मतदारसंघात पूरग्रस्तांसाठी आला, इथपर्यंत ठीक आहे. पण या आलेल्या निधीचा खऱ्या अर्थाने विनियोग झाला पाहिजे असं तुम्हाला मला बिलकुल वाटते आणि कोणीही भारतीय नागरिकाला ते वाटेल. पण काही झारीतील शुक्राचार्य, मृत्यूच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांची औलाद आजूबाजूला असते आणि त्यांना नेमकं हेच वाटते की अशी काही संधी आली की त्या संधीची चांदी, सोनं, हिरे, जवाहीर जे काही करता येईल ते ते करून घेतात. पण हे ते पाहत नाहीत की हा पैसा आमच्या गोरगरिबांचा पैसा आहे आणि तो त्या गरजूंसाठी आलेला आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, आमचं कर्तव्य आहे. आमच्यासारखा टॅक्स भरणारा व्यक्ती जर तो पैसा त्या रूपानं जर त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सरकारमार्फत करत असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या यंत्रणेने सुद्धा हे पुण्याचं काम करायला पाहिजे होतं. खऱ्या अर्थानं जळगाव जामोद तहसीलमध्ये तहसीलदार असतील, महसूल यंत्रणा असेल, तलाठी बिलेवार असतील किंवा ते बिचारे भिकाभाऊ असतील, यांना एक चांगली संधी या निमित्तानं आली होती सेवा करण्याची, की ज्या निमित्तानं सरकारचा आलेला पैसा हा त्यांच्यापर्यंत पोहोचून देणे, त्यांना मिळवून देणे. तलाठी, तहसीलदार, भिकाभाऊ किंवा काही दलाल यांच्या घरातून कवडीही देण्याचं काम नाही, फक्त आलेला सरकारचा पैसा हा त्या लाभार्थ्यापर्यंत की ज्यांचं खरं नुकसान झालेलं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून देण्याचं पुण्यकर्म करण्याची पुण्यसंधी या निमित्तानं आली होती. परंतु सर्व पापच केला गेला, पापच केला गेला. आमचे बिचारे भिकाभाऊ यांनी तर बरं करता ब्रह्महत्याच झाली. भिकाभाऊंना असं वाटलं की आता हे असं आलेलं आहे आणि बिलेवारांना असं वाटलं की भिकाभाऊ सारखा मस्त चांगला माणूस, सभ्य गृहस्थ आपल्या हाताला लागलेला आहे आणि मग भिकाभाऊंना काही द्यायचं.
सामान्यपणे दलालाच्या बाबतीत हेच म्हटलं जाते. कुठलाही दलाल, बकऱ्याच्या व्यवहारामधला असला दलाल असो, बस स्थानकावरचा दलाल असो, कुठलाही असो, कुठलाही दलाल, त्या दलालाचा हिस्सा किती ठरलेला असते? घेणारा आणि देणाऱ्यामध्ये काही ठराविक करार असते की मला विकून दिलं तर तुला दहा रुपये देईल आणि मला ही वस्तू एवढ्या रुपयात जर दिलं तर मी दहा रुपये दिलं, म्हणजे दहा आणि दहा वीस रुपये. ती वस्तू काही किमतीची असते, त्याच्या काही पार असते. आणि मग या दलाला तेवढंच वाटते, ठीक आहे मला काय, फक्त तेवढंच संबंधित व्यक्तीपर्यंत ते वस्तू पोहोचवणे, संबंधिताशी गाठीभेट करून देणे, संपलं काम आपलं. असं काम आमच्या भिका भाऊने केलं असल गावात. आता भिका भाऊला असं वाटलं की आपले सगळे दांडगे परिवार हाच आपण या निमित्तानं आता मोठा केला पाहिजे, म्हणून त्यांनी नात्यातले गोत्यातले सगळे दांडगे परिवार जे काही आता ज्यांनी रिपोर्ट दिला त्याच्यावर ते या सर्वांना जवळ गेले, सांगितलं की तुमचे बँकेचे पासबुक आणि तुमचं नाव गाव द्या. आणि ते दिलं. ज्यांच्याकडे शेतीसुद्धा नाही ते दिल्यानंतर बिलेवार आणि भिकाभाऊ यांच्यामध्ये काय हेडे दलाली झाली आणि त्यानुसार ते नावं दिले गेले, बिलेवारांनी ते नावं दिले, त्यानंतर त्यांच्या खात्यात पैसा टाकल्या गेला. टाकल्या गेल्यानंतर या पापाचं बिंग फुटलं. बिंग फुटल्यानंतर तहसीलदार मॅडम यांनी संबंधितांना नोटिसा दिल्या आणि नोटिसा दिल्यावर ज्यांनी तशा पद्धतीचा पैसा मिळवला होता त्यांची पाचावर धारण बसली. मग आता करायचं काय? मग अशा वेळेस चांगला फॉर्म्युला या लोकांनी काढला की आम्ही अस्सी टक्के पैसे भिकाभाऊ आणि बिलेवार यांना दिले आणि वीस टक्के आमच्या खर्चात गेले. मी तर खरं खूप प्रामाणिक समजतो त्या लोकांना की ज्यांनी वीस टक्केच खर्च केले असं प्रामाणिकपणे कबूल केलं आणि अस्सी टक्के पैसे दिल्याचं ते सांगतात, दिले की नाही मला माहीत नाही, पण दिल्या सांगतात, तरी त्यांना प्रामाणिक समजतो. तर अशा परिस्थितीत ते दिले आणि त्यानंतर मग आपल्यावर कारवाई होऊ नये, आपण या कारवाईवर वाचलो पाहिजे म्हणून या भिकाभाऊच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांनी काल पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार केली. आता बिचारे भिकाभाऊ करायला गेले काय आणि गयात आले पाय. ग्रामीण भागातली म्हण आहे, त्याच्याच असल गावात म्हणून राहिले लोक, आता जळगाव तेच म्हणून राहिले. तर अशा परिस्थितीत भिकाभाऊ अटकले. आता भिकाभाऊ अटकले तर भिकाभाऊ सभ्यकृत साधा माणूस, सत्तरीच्या वर वय असलेला तो व्यक्ती. आता भिकाभाऊला आयुष्यामध्ये हे असं कधी करायचं काम आलं नसेल, पण आता भिकाभाऊला आयुष्याच्या उत्तरार्धात पोलिसांच्या जवळ जाण्याचा योग आलेला आहे.
आणि त्याच्यात एवढ्या मोठ्या वयस्कर माणसाला एकिऱ्या भाषेत पोलीस बोलल्याशिवाय भिकाभाऊ काही सांगणार नाहीत. त्यामुळे एकिऱ्या भाषेत भिकाभाऊशी ते आता बोलतील आणि भिकाभाऊ फर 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 सगळं सांगतील की मी असं केलं, मी तसं केलं, मी अमुक केलं, बिलेवारला इतके दिले, बिलेवारला पुढे कोणाकोणाला दिले, काय दिले, सर्व ओखल्या दिले ते होईल. आणि याच्यातून सर्व बिंग फुटणार आहे मंडळी. म्हणजे लालच बुरी बला. बिचाऱ्या भिकाभाऊंना एवढी लालच लागली होती की भिकाभाऊ असतील, भिकाभाऊचा मुलगा असेल, सून असेल, नातू असेल, जणू ही भिकाभाऊची जे काही कुटुंब आहे हे महसूल यंत्रणेचं कार्यालय झालं होतं, कार्यालयच. कारण नंतर जेव्हा ह्या नोटिसा किंवा नंतर जे पैसे त्या तलाठ्याकडून त्या संबंधित खात्यात गेले तेव्हा प्रत्येकाकडून ते पैसे आणण्यासाठी म्हणून भिकाभाऊ असतील, भिकाभाऊची वायरी असेल, मुलगा असेल, नातू असेल, इथपर्यंतचे लोक हे त्या संबंधित लोकांच्या घरी गेले आणि त्यांनी ते सगळं, कारण हे सर्व मी प्रत्यक्ष पाहिलं नाही मंडळी, पण हे जे रकाने जे रकाने भरून होणाऱ्या बातम्या आहेत हे हे सांगतात, तुम्ही ते वाचल्या. त्यामुळे बिचारे भिकाभाऊ आता पंचायत झाली आणि त्यात उद्या परवा कुणीतरी येथील तहसीलदार वादग्रस्त तलाठी बिलेवार यांच्या विरोधात शासकीय निधीची अफरातफर केली आणि गैरलाभार्थ्यांना लाभ देऊन संगनमताने भ्रष्टाचार केला, अशा प्रकारची एक तक्रार कैफियत जळगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता अजून वाढणार आहे. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे जळगावचे पोलीस कारवाई करणार नाही, तक्रार चौकशीवर ठेवतील, अजून काय. आणि मग त्यानंतर न्यायालयामार्फत गुन्हा दाखल होईल मंडळी. आणि मग हा पूर्ण संपूर्ण ढगफुटी प्रकरण, हे संपूर्ण आलेला निधी, हा संपूर्ण झालेला याच्यामधला काळा बाजार, पांढरा बाजार, हिरवा बाजार जो काही झाला असेल तो संपूर्ण संपूर्ण गठ्ठा हा नंतर पोलिसांच्या ताब्यात असेल. आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं याच्यातलं दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. जे दलाल आहेत ते कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या नेत्याचे हस्तक आहेत, कुठले आहेत, त्या त्यांची सध्याची सध्याची आजची अवस्था काय आहे, ते कसे एकमेकाशी गुटरुगुंग आता बोलतायत, हे जळगावमधली संपूर्ण जी माहिती जळगावकरांना आहे. माझ्यापर्यंत त्याचे भरपूर किस्से येऊ येत आहेत. तर ते किस्से आल्यापेक्षा मी जळगाव शहरामध्ये जाऊन अशी माहिती आज घेणार आहे. आणि त्यामुळे अजून या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थानं की बऱ्याच लोकांना असं वाटते की प्रल्हाद भाऊ हे प्रकरण दबून जाईल. पण मंडळी एक सांगतो, जेवढा काही प्रयत्न या अनुषंगानं करता येईल माझ्यासारख्याकडून तोपर्यंत मी करेल आणि ते सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न एक sakshidar म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचेल एवढं सांगतो. मंडळी मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar channel subscribe केलं असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या क्रिया प्रतिक्रिया लाईक, कारण जवळपास अकरा हजार लोक आपले सबस्क्रायबर आहेत आणि अकरा हजार लोकांपर्यंत मी अठ्ठावीस दिवसामध्ये महिन्याच्या पोचत असतो. त्यामुळे या निमित्तानं तुम्हाला माझं आवडलं नाही आवडलं डिसलाईक केलं तरी मला काही हरकत नाही ना मंडळी, की काय काही बोलले तुम्ही आवडलं नाही आम्हाला, आहे ना त्याच्यामध्ये, त्याला पैसे लागत नाहीत, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, कुठंच पैसा लागत नाही. संपूर्ण माझे व्हिडिओ तुम्ही ऐकता, तुमचा वेळ देता, मग हे सगळं करताना ते जाताना एक लाईक, कारण तुमचे ते लाईक आम्हाला खूप प्रेरणा देतात, तुमचे त्या कमेंट्स मला सुद्धा काहीतरी सुचवतात की हे सर्व डोकं या प्रल्हाद दातारलाच नाही, तुम्हाला सुद्धा, तुम्ही सुद्धा सत्सद्विवेक बुद्धी मला ऐकताना तेव्हा तुमचं मत नोंदवण्याचा अधिकार मी तुम्हाला या निमित्तानं देतो, तो तुम्ही वापरावा. आता इथंच थांबतो, धन्यवाद.